नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी लेटेस्ट हवामान अंदाज जाहीर केला असून तो शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. पंजाब डख यांनी अनेक वेळा खरे आणि अचूक हवामान अंदाज दिले असून त्यांच्या अंदाजावर शेतकरी पूर्ण विश्वास ठेवतात. यंदाही त्यांनी राज्यातील हवामान परिस्थितीबाबत महत्त्वाच्या तारखा दिल्या आहेत, ज्यावर शेतकऱ्यांनी विशेष लक्ष द्यावे असे त्यांनी सांगितले आहे. पंजाबराव डख यांच्या मते राज्यात सहा जूनपर्यंत हवामान कोरडे राहणार असून जोरदार वारे वाहतील, पण पावसाचा कोप येणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सहा जून पूर्वी शेतीतील आवश्यक ती कामे पूर्ण करावी, कारण नंतर सहा, सात, आठ, नऊ आणि दहा जून या काळात राज्यात पुन्हा पावसाची सुरुवात होणार आहे. या पावसाच्या कालावधीत पावसाचे स्वरूप ठराविक विभाग भिन्न राहू शकते, परंतु सहा जूनपर्यंत संपूर्ण राज्यात हवामान कोरडे आणि वाऱ्याचा जोरदार प्रभाव राहील. सहा जून नंतर विशेषतः पूर्ण विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश आणि मराठवाडा या भागांमध्ये पावसाचा धोका वाढेल असा अंदाज पंजाबरावांनी वर्तवला आहे. सहा ते दहा जून दरम्यान या भागांमध्ये पावसाची चांगलीच शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी पंजाबराव डख यांचा सल्ला आहे की सहा जून पूर्वी जमिनीवरील शेतीसंबंधित कामे पूर्ण करावीत, कारण नंतर पावसामुळे कामे करणे कठीण होऊ शकते. त्यांच्या या हवामान अंदाजामुळे शेतकरी योग्य नियोजन करू शकतील आणि शेतीसाठी आवश्यक तयारी वेळेवर करू शकतील. या धडकी भरवणाऱ्या हवामान अंदाजामुळे शेतकऱ्यांनी या महत्त्वाच्या तारखांवर विशेष लक्ष द्यावे, नाहीतर शेती संबंधित कामांत त्रास होण्याची शक्यता आहे.